नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये जे गाजत असलेलं संतोष देशमुख प्रकरण, त्या देशमुख प्रकरणाचा जो मास्टर माइंड आहे वाल्मिकी कराड, तर वाल्मिक कराडला कधी अटक होईल तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर आणि वाल्मिक कराड कोण आहे आणि कोण होता तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर चला, चर्चेला सुरुवात करण्या अगोदर आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील हेच सर्वांना विनंती. तर चला चर्चेला सुरुवात करूया. तर चर्चा <clears throat> म्हणजे वाल्मिकी कराड. आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुख यांचा जो बीड जिल्ह्यातल्या मसाजोगी गावचे जे सरपंच आहेत संतोष देशमुख यांची जी हत्या झाली, या हत्येचा कालवा हा महाराष्ट्रभर झालेला आहे. याचा गाजावाजा हा महाराष्ट्राच्या विधान भवनामध्ये म्हणजे अधिवेशनात देखील झालेला आहे. बीड जिल्ह्याचे जे 6 आमदार आहेत त्यापैकी 5 आमदार यांनी वाल्मिकी कराड याचं नाव घेतलं आणि वाल्मिकी कराडला कधी अटक होईल असं 5 आमदारांनी सांगितलेलं आहे. म्हणजे ते भारतीय जनता पक्षाचे आहेत, त्यातला एकच आमदार फक्त राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे, बाकी उर्वरित भारतीय जनता पक्षासोबत असणाऱ्या गटाचेच आहेत. म्हणजे एवढे 5-5 आमदार जर विरोधात सांगत असतील तरी देखील त्या व्यक्तीला अटक होत नसेल तर त्या व्यक्तीचं वर्चस्व किती हे सगळ्यात महत्वाचं. आणि काही जणांनी तर असं सांगितलं की बीड जिल्ह्याचा जो पोलीस अधीक्षक आहे त्याची नेमणूकच हा वाल्मिक कराड करतो. म्हणजे हा वाल्मिक कराड एवढा मोठा झाला कसा, धनंजय मुंडेंचा राईट हँड झाला कसा, तर त्याच्या पाठीमागची आपण हिस्ट्री अगोदर पाहूया की वाल्मिक कराड हा गोपीनाथ मुंडे यांच्या घरी म्हणजे बंगल्यावरती घरगडी म्हणून काम करणारा वाल्मिक कराड आज वाल्मिक भाऊ झालाय, बीड जिल्ह्याचा मालक झाल्याने झालाय, बीड जिल्ह्याचा सर्वासर्वे झालाय. आपण पाहतो की एखादा आमदार असेल तर आमदाराला एक बॉडीगार्ड असतो, परंतु या वाल्मिक कराडला 2 पोलीस बंदोबस्त म्हणजे दोन दोन पोलीसवाले बॉडीगार्ड आहेत. म्हणजे सरकारी ताफ्यामध्ये हा फिरणारा वाल्मिकी कराड घरगडी म्हणून काम करणारा एवढा मोठा झाला कसा? गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर तसंच गोपीनाथ मुंडे यांच्यापासून फारकत घेतल्यानंतर धनंजय मुंडे म्हणजे गोपीनाथ मुंडे यांचे पुतणे धनंजय मुंडे यांनी फारकत घेतल्यानंतर वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांच्या बाजूने गेला आणि धनंजय मुंडे यांचं काम पाहू लागला. त्यातच हळूहळू <clears throat> जम बसवत गेला. या वाल्मिक कराडवरती जवळपास 32 खुनाचे गुन्ह्यांमध्ये सहभाग असल्याचं बोललं जातं. म्हणजे 32 खून याचा मास्टर माइंड आहे असं बोललं जातं. वाल्मिक कराड यांच्यावरती खून, खुनाचा प्रयत्न, अपहरण, खंडणी असे अनेक प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. या वाल्मिक कराडच्या व्यवसायामध्ये एकंदरीत 300 गाड्या, या हायवा गाड्या 300 म्हणजे वाळूचा कुठंही निलाव नसताना या वाळूच्या गाड्या 300-300 या वाल्मिक कराडच्या चालतात. तर याचा सगळा सर्व मास्टर माइंड म्हणजे वाल्मिक कराड आणि वाल्मिक कराडचा आका म्हणजे धनंजय मुंडे. पाठीमागच्या काळामध्ये पंकजा मुंडे यांनी देखील म्हटलं होतं की धनंजय मुंडे यांचं पानही ज्याच्याशिवाय हलत नाही असे वाल्मिक कराड म्हणजे धनंजय मुंडे यांचा अतिशय जवळचा माणूस म्हणजे वाल्मिक कराड. या वाल्मिक कराडनं बीड जिल्ह्यामध्ये फार मोठं असं साम्राज्य उभं केलेलं आहे. त्यातच जितेंद्र आव्हाड देखील म्हटले की वाल्मिक कराड म्हणजे बीड जिल्ह्याचा छोटा शकील झालेला आहे. कोणाचाही सहजासहजी खून करणे, खंडणी, अपहरण अशा अनेक गुन्ह्यांमध्ये वाल्मिक कराड याचा सहभाग असतो असं अनेकांचं मत आलं. अनेकांनी सांगितलं, विधान भवनामध्ये देखील अधिवेशनात देखील हेच सांगितलं. याच्यावरतीच गदारोळ झाला आणि या गदारोळामध्येच हे फक्त आरोप प्रत्यारोप झाले. आणि आपण पाहिलं की हे जे अधिवेशन सुरू होतं या अधिवेशनाला देखील वाल्मिक कराड आला होता. तिथं त्याचे फोटो आले. वाल्मिक कराड अधिवेशनात, नागपूरलाच्या अधिवेशनात वाल्मिकी कराड येतो म्हणजे हे किती लज्जास्पद गोष्ट आहे. ज्याच्यावरती आरोप आहेत खुनाचे असा व्यक्ती या ठिकाणी येतो म्हणजे हे साम्राज्य एवढं मोठं बीड जिल्ह्यामध्ये उभं करण्यासाठी वाल्मिक कराडला काय काय करावं लागलं, हे भयानक परिस्थिती आहे. मसाजोगचे जे संतोष देशमुख प्रकरण आहे हे पवनचक्कीपासून सुरू झालं. म्हणजे जी पवनचक्की बेकायदेशीर उभारणा चालू होती या पवनचक्कीचं प्रकरण म्हणजे तिथली तक्रार झाली, त्या तक्रारीवरून हा सगळा खून खटला घडला. यातले 8 आरोपी अटक केलेले आहेत, परंतु इथल्या लोकांचं असं मत आहे की 8 आरोपी नुसते अटक करून उपयोग नाही, वाल्मिक कराड दुसरे 8 गुन्हेगार तयार करण. ह्याचा जो मास्टर माइंड आहे वाल्मिकी कराड त्यालाच अटक केली पाहिजे आणि जो वाल्मिक कराडला जो सहकार्य करणारा धनंजय मुंडे आहे, धनंजय मुंडे यांना पहिलं मंत्रिमंडळात बाजूला केलं पाहिजे असं लोकांचं मत येतं. परंतु एक साधा माणूस ते आज गुन्हेगारी जगताचा बीड जिल्ह्यातला बादशाह आणि तो पण सफेद कपड्यातला म्हणजे राजकारणी बादशाह अशी वाल्मिक कराडची आज प्रतिमा तयार झालेली आहे. वाल्मिक कराड म्हटलं की गुन्हेगारी करण्याचे एक जागतिक म्हणजे बादशाह बघितलं, गुन्हेगारी करण्याचा बीड जिल्ह्याचा बादशाह असं संबोधलं जातं. जेवढे जेवढे अवैध व्यवसाय चालतात या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये जे अवैध व्यवसाय चालतात त्या अवैध व्यवसायाचा मास्टर माइंड म्हणजे वाल्मिकी कराड असं संबोधलं जातं. एक साधा माणूस ते एवढा मोठा गुन्हेगारी म्हणजे पांढऱ्या कपड्यातला गुन्हेगार असंच एकंदरीत म्हणता येईल. असंच एकंदरीत या वाल्मिक कराडचं इतिहास म्हणजे भयावह असा इतिहास आहे. तर आपण वाल्मिक कराडबाबत आज सविस्तर अशी चर्चा आज ऐकली. तर पुन्हा एकदा आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सर्वप्रथम आपण सबस्क्राईब करावा ही विनंती. आणि कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.